नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश naukar bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. महाराष्ट्र शासन वन विभागांतर्गत वनसेवक पदाची जी आहे 12,991 पदांची वनसेवक पदासाठीची जाहिरात लवकरच म्हणजेच ह्या किंवा पुढच्या महिन्यामध्ये जाहीर केली जाणार आहे. या जाहिरातीअंतर्गत ऑनलाईन अर्ज प्रक्रियासुद्धा लवकर सुरू होणार आहे. या भरती प्रक्रियेअंतर्गत शैक्षणिक पात्रता, वयाची अट, त्याचबरोबर जी शारीरिक पात्रता आहे इत्यादी संदर्भात मार्गदर्शक सूचना, वेतन श्रेणी संदर्भात सुद्धा मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आलेली आहेत. वनसेवक पद भरतीसाठी महत्त्वाच्या ज्या मार्गदर्शक तत्वे आहेत, मार्गदर्शक सूचना या जारी करण्यात आलेली आहेत. तर पाहू शकता, वनसेवक पदाच्या नियुक्तीसाठी महत्त्वाची अटी आणि मार्गदर्शक तत्वे लागू असतील. यामध्ये पहिलं पाहू शकता, स्थानिक उमेदवारांची नियुक्ती केली जाईल. वनसेवक या पदभरतीसाठी सगळ्यात पहिल्यांदा स्थानिक उमेदवारांना प्राधान्य असेल. आता स्थानिक उमेदवार म्हणजे कोण, तर पाहू शकता नियुक्तीसाठी स्थानिक उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. स्थानिक म्हणजे ज्या वन विभागात, ज्या डिव्हिजनमध्ये नियुक्ती होणार आहे त्या विभागातील रहिवासी उमेदवार यांना प्रथम प्राधान्य दिले जाईल. म्हणजे पाहू शकता, तुम्ही नागपूर विभागासाठी अर्ज केला आहे, नागपूर विभागामध्ये तुम्ही राहत असाल, तुमचं सिलेक्शन झालं तर रहिवासी उमेदवार तुम्ही नागपूर आहात, तर नागपूरचे जे रहिवासी आहेत यांना प्रथम प्राधान्य असेल. यामध्ये प्रथम जे प्रेफरन्स असेल, प्राधान्य तो दिला जाईल. यानंतर पाहू शकता, पदाची जी श्रेणी आहे आणि वेतन हे कशा पद्धतीने असेल. वनसेवक या पदासाठीचं जे पाहू शकता याच्यामध्ये वेतन श्रेणी आणि वेतन आहे याबद्दलची माहितीसुद्धा दर्शवण्यात आलेली आहे. यानुसार हे पद गड्ड श्रेणीमध्ये येतं. त्याचबरोबर 7व्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी आहे S1 15,000 ते 47,700 इतकी असेल. म्हणजे पाहू शकता या पदाचं नाव जे आहे वनसेवक असं असेल आणि वनसेवकाची श्रेणी जी आहे 7व्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी S1 15,000 ते 47,600 इतकी असणार आहे. यानंतर शैक्षणिक पात्रता पाहूयात. शैक्षणिक पात्रतेमध्ये कमीत कमी शैक्षणिक पात्रता 10वी पास इतकी असणे आवश्यक आहे. कमाल शैक्षणिक पात्रता म्हणजे जास्तीत जास्त वनसेवक या पदासाठी जास्तीत जास्त शैक्षणिक पात्रता 12वी पास इतकी ठेवण्यात येईल. यामध्ये पाहू शकता महत्त्वाची माहिती, जास्त शिक्षण घेतलेले उमेदवार निवड प्रक्रियेत सहभागी होणार नाहीत, यासाठी हमीपत्र लिहून घेतले जाईल. म्हणजे तुमची 12वीपेक्षा जास्त शैक्षणिक पात्रता असलेले जे उमेदवार आहेत यांना या भरती परीक्षेमध्ये म्हणजे वनसेवक या पदासाठी संधी असणार नाही. 12वी किंवा 12वीपेक्षा कमी म्हणजे 10वी यांनाच यामध्ये संधी असेल. ग्रॅज्युएशन झालेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकत नाही आहेत. अशा महत्त्वाची मार्गदर्शक तत्व, मार्गदर्शक सूचना शैक्षणिक पात्रतेसंदर्भात जारी केली आहे.
पुढे पाहू शकता चौथं मार्गदर्शक तत्व आहे रोजंदारी मजुरीसाठी विशेष अट आहे. सध्याचे कार्यरत रोजंदारी मजूर वयोमर्यादेत 55 वर्षापर्यंत सूटसह 10% आरक्षणाचा लाभ घेऊ शकतील. यानंतर रोजंदारी मजुराने प्रतिवर्ष किमान 180 दिवस तुटक स्वरूपात 5 वर्ष काम केलेले असणे आवश्यक आहे. यानंतर रोजंदारी कामासंबंधी न्यायालयीन प्रकरण प्रलंबित असल्यास ती मागे घेतल्याशिवाय नियुक्ती दिली जाणार नाही. यानंतर पदोन्नतीची संधी जी आहे ही कोणाला असणार आहे पाहू शकता. वनरक्षक गटक पदामध्ये 25% पदे वनसेवकांमधून पदोन्नतीने भरली जातील. ते यामध्ये पाहू शकता ही 25% जी पदे आहेत गटकमध्ये, या पदामध्ये 25% पदे वनसेवकांमधून, जे वनसेवक असतील अगोदर जॉईन झालेले, या वनसेवकांमधून वनरक्षक गटक पदाची 25% पदे पदोन्नतीने यावेळी भरली जाणार आहेत. आता पाहूयात की या पद्धतीने जी गेल्या वर्षीची 2023ची जी जाहिरात होती या जाहिरातीनुसार शैक्षणिक पात्रता, वयाची पात्रता, इतर जी शारीरिक पात्रता आहे, त्याचबरोबर जे धावण्याचे प्रकार आहे, परीक्षेचा सिलेबस, एक्झाम पॅटर्न डिटेलमध्ये पाहूयात. या भरती अंतर्गत पाहू शकता ही वन विभागातील वनरक्षक गटक भरती प्रक्रिया आहे. यासाठीची जाहिरात होती 2023 सालची. या अगोदरची वनरक्षक शैक्षणिक पात्रता पाहू शकता. वनरक्षकसाठीची, फॉरेस्ट गार्डसाठीची उमेदवाराने उच्च माध्यमिक शालांत परीक्षा 12वी ही विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल अथवा अर्थशास्त्र किमान एका विषयासह उत्तीर्ण केलेली असावी अशी शैक्षणिक पात्रता आहे. यानंतर पाहू शकता 2024 साठीची जी जाहिरात आहे एकत्रित जाहिरात लवकरच जाहीर केली जाईल. यामध्ये पाहू शकता अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवाराने माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा 10वी उत्तीर्ण केली असल्यास अशा उमेदवार अर्ज करण्यास पात्र राहतील. यानंतर पाहू शकता माजी सैनिकांसाठी 10वी उत्तीर्ण जे आहे उमेदवार अर्ज करण्यास पात्र असतील. याचबरोबर डिटेलमध्ये पाहू शकता अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची माहिती त्यामध्ये देण्यात आली होती. वयोमर्यादा 2023 सालची जी वयोमर्यादा देण्यात आलेली होती, अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकास जी वयोमर्यादा आहे अमागास वर्गासाठी 18 ते 27 वर्षापर्यंत होती कमाल वयोमर्यादा. मागासवर्गीय अनाथ आर्थिक दुर्बल घटकांसाठी 18 ते 32, प्रावीण्यप्राप्त खेळाडू अमागास मागासवर्गीय अनाथ आर्थिक दुर्बल घटकांसाठी 18 ते 32, माजी सैनिकांसाठी 18 ते 27 आणि सैनिकी सेवेचा कालावधी आणि 3 वर्षाचा जे आहे सूट असते. प्रकल्पग्रस्तांसाठी 18 ते 45, भूकंपग्रस्त 18 ते 45, पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांसाठी 18 ते 55 आहे.
आणि रोजंदारी मंजूरसाठी 18 ते 55. तर महत्त्वाची माहिती यामध्ये पाहू शकता, ही शैक्षणिक पात्रता 2023 सालची आहे. आता 2024साठी जी जाहिरात येईल यामध्ये 12वीपेक्षा जास्त शैक्षणिक पात्रता असलेले जे उमेदवार यासाठी ह्या भरतीसाठी वनसेवक या पदासाठी पात्र असणार नाहीत, ते या पदासाठी अर्ज करू शकत नाहीत. ही महत्त्वाची अपडेट येणार आहे, लवकरच या संदर्भातली जाहिरात जाहीर केली जाईल. आता पाहूयात वनरक्षक या पदासाठीची शारीरिक पात्रता काय आहे. तर पाहू शकता शारीरिक पात्रता आहे उमेदवाराने उंची, छाती आणि वजन हे निकष पूर्ण केलेले असणे आवश्यक आहे. पुरुषांसाठी आणि स्त्रियांसाठी किमान उंची आहे 163 सेंटीमीटर, स्त्रियांसाठी आहे 150 सेंटीमीटर. यानंतर छातीचा घेर जो आहे 79 आणि 84 इतका असणे आवश्यक आहे. वजन जे आहे किलोग्राममध्ये वैद्यकीय मापानुसार उंची आणि वयाच्या योग्य प्रमाणात असणे आवश्यक आहे. यामध्ये अनुसूचित जमातींसाठी जे आहे की उंचीमध्ये सूट देण्यात आली आहे, म्हणजे देण्यात आली होती 2023च्या जाहिरातीनुसार 152.5 आणि 145 इतकी सूट होती अनुसूचित जमातींसाठीची. यानंतर पाहू शकता दूरदृष्टीसाठीची जी महत्त्वाचे निकष आहेत याबद्दलची माहिती सुद्धा दर्शवण्यात आलेली आहे. डोळ्यांची जी दूरदृष्टी आहे, चांगला डोळा वाईट डोळा या संदर्भातली महत्त्वाची जी निकष आहेत हे सुद्धा पूर्ण करणं आवश्यक आहे. या संदर्भातलं मेडिकल सर्टिफिकेट जे असतं ते सुद्धा तुम्हाला देणं आवश्यक असतं की तुमची जी दूरदृष्टी आहे ही चांगल्या पद्धतीची आहे. रंगांधळेपणा किंवा रातांधळेपणा जो असतो तो पाच पद्धतीचा कोणत्याही पद्धतीचा तुमचा जो दूरदृष्टीचा दोष आहे तो तुम्हाला नसणं आवश्यक आहे. या संदर्भातलं सर्टिफिकेटसुद्धा जारी करावं लागतं. आता पाहू शकता वनरक्षक वनसेवक ही भरती प्रक्रिया लवकरच जाहिरात येणार आहे. जर तुम्हाला तुमच्याकडे अशा पद्धतीचे सर्टिफिकेट नसतील तर लवकरच त्या संदर्भातली तयारी करून तुम्हाला तयार राहणं आवश्यक आहे. आता पाहूयात यामध्ये जी उंची छाती या पद्धतीने देण्यात आलेली आहे शारीरिक पात्रता प्रत्येक पदासाठी वनरक्षक या पदासाठीची. यानंतर पाहू शकता सिलेबस कसा असेल वनसेवक आणि वनरक्षक या पदासाठीचा. यामध्ये 2023चा जो सिलेबस आहे ऑनलाईन परीक्षा MCQ पद्धतीची, यामध्ये मराठी सेक्शन होता 30 गुणांसाठी, इंग्रजी सेक्शन 30 गुणांसाठी, सामान्य ज्ञान 30 गुण, बौद्धिक चाचणीसाठी 30 गुण असे पाहू शकता एकूण 120 गुणांची परीक्षा 2023मध्ये घेण्यात आली होती. ऑनलाईन परीक्षेतील प्रश्नांचा स्तर हा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र 10वी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील. सामान्य ज्ञान या विषयामध्ये राज्याचा भूगोल, सामाजिक इतिहास, वन, पर्यावरण, हवामान इत्यादी बाबींचा अंतर्भाव करण्यात आला होता. आणि ह्या परीक्षेमध्ये पाहू शकता 2 तासांसाठी 120 गुणांची परीक्षा घेण्यात आली होती. त्याचबरोबर उमेदवार ऑनलाईन परीक्षेत किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. 45% किंवा त्यापेक्षा अधिक गुण मिळवणारे उमेदवारांपैकी गुणवत्तेनुसार वनरक्षक पदांकरता पुढील टप्प्यांकरता पात्र राहतील.
45% कमी गुण मिळवणारे उमेदवार हे भरती प्रक्रियेतून बाद होतील. तर अशा पद्धतीने जो आहे सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न या भरती परीक्षेसाठीचा होता. यामध्ये पाहू शकता प्रत्येकी 30-30 गुण 4 सेक्शनसाठी असे 120 गुणांची ही परीक्षा होती. आता यामध्ये पाहू शकता 80 गुणांसाठी यामध्ये शारीरिक चाचणी घेतली जाते. शारीरिक चाचणीसाठी 80 गुणांसाठी काय काय होतं पाहू शकता. पुरुष उमेदवारांसाठी 5 किलोमीटर अंतर धावण्याची चाचणी, यामध्ये एकूण 80 गुण होते. तर पाहू शकता धावण्याची चाचणी पूर्ण करण्यासाठी लागलेला कालावधी मिनिटांमध्ये आणि त्यानुसार जे गुण आहेत ते दिले जाणार होते 2023ची जाहिरातीनुसार. यानुसार पाहू शकता पुरुष उमेदवारांसाठी 5 किलोमीटर अंतर धावण्याची चाचणी एकूण 80 गुणांसाठी 17 मिनिटं किंवा त्यापेक्षा कमीमध्ये जर तुम्ही अंतर पूर्ण केलं 5 किलोमीटरचं तर एकूण 80 गुण दिले जातात. यानंतर पाहू शकता 17 मिनिटापेक्षा कमी जास्त पण 18 मिनिटं किंवा त्यापेक्षा कमी 70 गुण. या पद्धतीने पाहू शकता डिटेलमध्ये जो 80 गुणांची ही 5 किलोमीटर धावण्याची चाचणी आहे ते पद्धतीने किती मिनिटांमध्ये तुम्ही अंतर पूर्ण करताय त्यानुसार हे गुण तुम्हाला दिले जातात वनरक्षक या पदासाठीचे. तर या पद्धतीने प्रोसेस आहे. 30 मिनिटांमध्ये 5 किलोमीटर धावू न शकणारा उमेदवार भरती प्रक्रियेतून बाद करण्यात येतो. तर या पद्धतीने वनरक्षक पदासाठी 80 गुणांची शारीरिक चाचणी, 120 गुणांची यामध्ये लेखी परीक्षा असते आणि यामध्ये पाहू शकता 80 गुणांसाठीची शारीरिक चाचणी असते. अशा एकूण 200 गुणांपैकी नंतर ना मेरिट लिस्ट जी आहे ही मेरिट लिस्ट जाहीर केली जाते. मेरिट लिस्ट जाहीर करून उमेदवारांचं सिलेक्शन पूर्ण केलं जातं. महिला उमेदवारांसाठी 3 किलोमीटर धावण्याची चाचणी असते 80 गुणांसाठी. यामध्ये सुद्धा प्रोसेस सांगण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण प्रोसेस केल्यानंतर यानंतर मेडिकल टेस्ट आहे. मेडिकल टेस्ट केल्यानंतर जी निवड यादी आहे, अंतिम निवड यादी ही जाहीर केली जाते. तर अशा पद्धतीने ही पूर्ण प्रोसेस जी आहे 2023ची वनरक्षक भरती संदर्भातली होती. आता पाहू शकता वनरक्षक पदे आहेत, वनसेवक पदे आहेत, या संदर्भात नवीन जी जाहिरात आहे लवकरच जाहीर केली जाईल आणि या जाहिरातीमध्ये निवडीची प्रक्रिया, शैक्षणिक पात्रता, परीक्षेचा सिलेबस, त्यानंतर शारीरिक पात्रता, वयाची पात्रता इत्यादी संदर्भात डिटेलमध्ये माहिती नव्याने जाहीर केली जाईल. आता यामध्ये काय काय बदल होतो हे पाहणं आवश्यक आहे. तरीसुद्धा महत्त्वाची माहिती गेल्या वर्षीचं जर तुम्ही डिटेलमध्ये शारीरिक पात्रता, वयाची पात्रता, शैक्षणिक पात्रता, त्याचबरोबर शारीरिक चाचणी पाहिलीत तर त्या पद्धतीने तुम्ही आता भरतीसाठी या वनरक्षक परीक्षेच्या भरतीसाठी तयारीला लागू शकता, तयारी करू शकता. कारण लवकरच ही वनरक्षक आणि वनसेवक पदासाठीची 12,000 पेक्षा जास्त जागांची मेगा भरतीची जाहिरात जाहीर केली जाईल. आणि या पद्धतीने जी प्रोसेस आहे ही शासकीय स्तरावर सुरू झालेली आहे, हालचाली सुरू आहेत. पाहू शकता शासन निर्णय या अगोदर झालेला आहे. यानुसार कोणत्या ठिकाणी किती जागा आहेत याबद्दलची सुद्धा अपडेट जे आहे ते देण्यात आलेली आहे.
कोणत्या वनवृत्तासाठी, कोणत्या वन विभागासाठीच्या एकूण किती जागा राखीव आहेत, भरायच्या आहेत वनसेवक पदासाठी, त्याचबरोबर वनरक्षक पदासाठीच्या या डिटेलमध्ये जाहीर करण्यात आलेली आहेत. आणि त्यानुसार जे आहे बिंदू नामावली अपडेट करून त्यानंतर जी जाहिरात आहे अधिकृत जाहिरात लवकरच जाहीर केली जाईल. ही अपडेटसुद्धा लवकरच येईल आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.